शरद पवारांनी विधानसभेसाठी दोनशे पंचवीसचा आकडा सांगितलाय. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये शरद पवारांनी महाविकास आघाडीच्या तीस ते पस्तीस जागा निवडून येतील असा अंदाज बांधला होता. शरद पवारांचा हाच अंदाज अचूक ठरला आणि महाविकास आघाडीच्या तब्बल एकतीस जागा निवडून आल्या. लोकसभेच्या निकालानंतर शरद पवारांनी सरकार बदलणार आहे असं म्हणत सत्ता बदलाचं वारं सेट करण्याचा प्रयत्न सुरू केला होता. आता मात्र पवारांनी एक स्टेप पुढे जात थेटपणे संख्याबळाचा दावा केलाय. त्यातही शरद पवार जो आकडा सांगतायत तो तब्बल दोनशे पंचवीस जागांचा आहे. आजवर कोणत्याच युती किंवा आघाडीला महाराष्ट्रात दोनशेच्या वर आकडा गाठणं शक्य झालेलं नाहीये. विशेषतः एकोणीसशे नव्याण्णव नंतर राज्याच्या राजकारणात निर्माण झालेल्या चार पक्षांच्या राजकारणात कोणत्याही दोन पक्षांना दोनशेच्या वर मजल मारणं शक्य होत नसल्याचं दिसून आलंय. असं असतानाही शरद पवारांनी तब्बल दोनशे पंचवीसचा आकडा हा कोणत्या आधारावर मांडलाय? हा आकडा सांगताना शरद पवार नेमकं कोणतं लॉजिक लावू पाहताय? पवारांची आकडेमोड नक्की कशी चालू आहे आणि खरंच कोणत्याही युती किंवा आघाडीला महाराष्ट्रात विधानसभेला दोनशे पार करणं शक्य आहे का? याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतनं समजून घेऊयात. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. सुरुवात करूयात ती शरद पवारांच्या नेमक्या दाव्यापासून. भाजपचे माजी आमदार सुधाकर भालेराव यांच्या शरद पवार गटातल्या पक्षप्रवेशानंतर कार्यकर्त्यांना संबोधित करताना शरद पवार असं म्हणाले की लोकसभेत आपल्या एकतीस जणांना विजयी केलंय, राष्ट्रवादीच्या दहा पैकी आठ लोकांना निवडून दिलंय. याचा अर्थ हा आहे की ही सुरुवात आहे आणि येत्या ऑक्टोबर महिन्यात महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक होईल, त्यावेळी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी मला असं चित्र दिसतंय की दोनशे पंचवीस पेक्षा जास्त जागा येतील. पवारांच्या या वक्तव्याकडे पाहिलं तर आजवर सत्ता बदल होतोय असं बोलणारे शरद पवार संख्याबळ सांगायला लागले. लोकसभेच्या निवडणुकांपूर्वी सुद्धा पवारांनी राज्यामध्ये महाविकास आघाडी क्रमांक एक वर असेल असा दावा केला होता, पण कोणताही आकडा सांगितला नव्हता. पहिल्या तीन टप्प्यांचं मतदान पार पडल्यानंतर मात्र शरद पवारांनी तीस ते पस्तीसचा आकडा मांडला. गेल्या पन्नास वर्षांपेक्षा अधिकचं सक्रिय राजकारण, लोकमताचा अंदाज ओळखण्याची हातोटी, फीडबॅक घेण्याची ग्राउंडची यंत्रणा, या सगळ्या गोष्टींचा विचार करता पवारांना वाऱ्याचा अंदाज नेमका लावता येतो असं म्हटलं जातं. पण दोनशे पंचवीस हे बहुमत काठावरचं नसणार आहे. इतक्या मोठ्या संख्येनं बहुमत गाठणं हे कोणत्याही युती किंवा आघाडीसाठी अशक्य कोटीतली गोष्ट असणार आहे. तरी सुद्धा शरद पवार नेमका हा आकडा कोणत्या आधारावर मांडतायत ते आपल्याला पाहावं लागतं. आता यासाठी महाराष्ट्रातल्या राजकारणाचा स्वभाव आपल्याला समजून घ्यावा लागतो. एकोणीसशे नव्याण्णव नंतर महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली. त्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण हे चार पक्षांमध्ये आणि दोन आघाड्यांमध्ये विभागलं गेलं. या चारही पक्षांचा स्वतंत्र असा वोट शेअर होता.
त्यामुळे कुठल्याच एका पक्षाला एका मर्यादेच्या पुढे जाताच आलं नाही. अगदी आकडेवारीवरतीच नजर मारायची तर काँग्रेस एकोणीसशे नव्याण्णव नंतर सगळ्यात जास्त अशा ब्याऐंशी जागा जिंकू शकली आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस दोन हजार चार साली सगळ्यात जास्त अशा एकाहत्तर जागा जिंकू शकली आहे. भाजप दोन हजार चौदा साली एकशे बावीस जागा जिंकू शकली आहे, तर शिवसेना सगळ्यात जास्त अशा एकोणसत्तर जागा एकोणीसशे नव्याण्णव साली जिंकू शकली आहे. शिवसेनेचा त्रेसष्टचा स्कोर हा दोन हजार चौदा साली राहिला होता, तर भाजपने सगळ्यात जास्त एकशे बावीस जागा जिंकल्या होत्या. तेव्हा सुद्धा चारही पक्ष वेगवेगळे लढले होते, पण शिवसेनेसोबत लढताना भाजप दोन हजार एकोणीस मध्ये एकशे पाच या आकड्यापर्यंतच पोहोचू शकली आहे. थोडक्यात आपल्याला हे समजून घ्यायचंय की महाराष्ट्राचं राजकारण चार पक्षांमध्ये विभागलं गेल्यामुळे कुठल्याच एका पक्षाला महाराष्ट्रात एक हाती सत्ता मिळवणं शक्य झालेलं नाहीये किंवा युती आघाडीत लढताना कोणत्याही पक्षाचं वारं असलं तरी एका कमाल संख्येच्या पुढे या पक्षांना जाताच आलेलं नाहीये. म्हणूनच वेगळं लढून सुद्धा आणि मोदींचं प्रचंड वारं असताना सुद्धा भाजप दोन हजार चौदा मध्ये एकशे बावीस पर्यंतच थांबली आणि केंद्रामध्ये पुन्हा सत्ता आलेली असताना, पुन्हा येईनचं वारं असताना भाजप दोन हजार एकोणीस ला एकशे पाच पर्यंतच आटोपली. दोन हजार नऊ साली काँग्रेससाठी पोषक वातावरण असताना सुद्धा काँग्रेस ब्याऐंशी पर्यंतच पोहोचू शकली आणि दोन हजार चार साली आर आर पाटलांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस एकाहत्तर जागांपर्यंतच पोहोचू शकली. म्हणजे कोणत्याही पक्षाच्या बाजूने वातावरण झालं तरी सुद्धा प्रत्येक पक्ष अधिक अधिक जागा किती घेऊ शकतो याची मर्यादा आहे. आता जशी ही अधिक अधिक जागा घेण्याची मर्यादा आहे तशीच ती कमीत कमी जागा घेण्याची सुद्धा मर्यादा आहे. ती नेमकी कशी ती सुद्धा विस्ताराने समजून घेऊया. एकोणीसशे नव्याण्णव नंतरच्या या चार पक्षांच्या समीकरणात एखाद्या पक्षाची कितीही वाताहत झाली तरी कुठलाच पक्ष चाळीस जागांच्या खाली पोहोचू शकलेला नाहीये. दोन हजार नऊ साली भाजप सेहेचाळीस, दोन हजार नऊ साली शिवसेना चव्वेचाळीस, दोन हजार चौदा साली राष्ट्रवादी एक्केचाळीस आणि याच वर्षी म्हणजे दोन हजार चौदा साली काँग्रेस बेचाळीस या सगळ्यात खालच्या स्कोरला पोहोचली होती. म्हणजे या चार पक्षांपैकी कोणत्याही पक्षाच्या विरोधात कितीही वातावरण निर्मिती झाली तरी सुद्धा हे चारही पक्ष चाळीसच्या आत कधीच गेलेले नाहीयेत. आणि या चार पैकी कुठल्याही एका पक्षाच्या बाजूने वातावरण निर्मिती झाली तर कोणत्याही एका पक्षाला मात्र एकशे चव्वेचाळीसच्या जवळ पोहोचता आलेलं नाहीये. ही महाराष्ट्राच्या राजकारणाची वस्तुस्थिती आहे. आता शरद पवार दोनशे पंचवीसचा आकडा नेमका कसा मांडतायत ते समजून घेऊयात. तर काँग्रेस आपल्या सगळ्यात चांगल्या परिस्थितीत असताना ब्याऐंशी जागांपर्यंत पोहोचू शकली आहे, राष्ट्रवादी एकाहत्तर जागांपर्यंत पोहोचू शकली, तर शिवसेना एकोणसत्तर जागांपर्यंत पोहोचू शकली. आता या तिन्ही पक्षांच्या सुवर्ण काळांची बेरीज केली तर काँग्रेसच्या ब्याऐंशी अधिक राष्ट्रवादीच्या एकाहत्तर अधिक शिवसेनेच्या एकोणसत्तर जागांची बेरीज होतीये दोनशे बावीस इतकी. म्हणजे शरद पवारांना एकतर्फी वातावरणात प्रत्येक पक्षानं जी काही स्पेस घेतली होती ती स्पेस आत्ता मिळेल या अपेक्षेतनं दोनशे पंचवीसची आकडेवारी ते सांगतायत असं आपल्याला म्हणता येतं. पण सध्याच्या राजकीय समीकरणांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची फूट आणि शिवसेनेची फूट गृहीत धरावी लागते. हा वोट शेअर सुद्धा या फुटलेल्या गटांकडे ट्रान्सफर होणं अपेक्षित आहे. मग अशा वेळी शरद पवारांची काय स्ट्रॅटेजी असू शकते हे आपल्याला तिन्ही पक्षांना डोळ्यांसमोर ठेवून पाहावं लागतं आणि खरंच पवारांचा दोनशे पंचवीसचा आकडा शक्य आहे का ते सुद्धा तपासून घ्यावं लागतं. आता सुरुवात करूयात ती भाजपपासनं. दोन हजार नऊ साली भाजप सगळ्यात निच्चांकी अशा सेहेचाळीस जागांवर आली. दोन हजार चौदा साली मात्र तीच भाजप मोदी लाटेत एकशे बावीस पर्यंत पोहोचली. मोदींची लाट, मोठ्या प्रमाणात झालेलं पक्षांतर, बदललेलं वातावरण या सगळ्याच गोष्टी भाजपच्या पथ्यावर पडल्या. आता वातावरण फिरलंय असा आपण आता विचार जरी केला तरी भाजप एकशे पाच वरनं किती कमी येऊ शकते हे सुद्धा आपल्याला पाहावं लागतं. कारण प्रत्येक पक्षाच्या अशा काही जागा आहेत जिथं विरोधकांनी कितीही ताकद लावली तरी एक तर तिथं पर्यायी चेहरा नाहीये किंवा तिथं तिथं त्या पक्षांचं केडर खूप भक्कम असं आहे. जसं की लोकसभेला मुंबई उत्तर असेल, जळगाव असेल, रावेर असेल यांसारख्या जागांवर भाजपचा पराभव होऊ शकलेला नाहीये, कारण इथलं पक्षाचं केडर भक्कम आहे. भाजपचा लोअर आकडा समोर ठेवून बोलायचं झालं तर भाजपच्या विरोधात कितीही वातावरण निर्मिती झाली तरी भाजप सेहेचाळीस जागांच्या आत येईल असं म्हणणं धाडसाचं ठरू शकतं. अर्थात वातावरण फिरलं, राजकारण बदललं तरी वोट शेअर आणि त्या त्या नेत्याचा मतदारसंघ, विशेष करून राज्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं वातावरण असताना सुद्धा भाजपच्या आमदारांनी निवडून येण्याची साधलेली समीकरणं पाहता भाजपची कितीही वाताहत झाली तरी भाजप राज्यामध्ये पन्नास आमदारांच्या आत येईल असं आपल्याला म्हणता येत नाही. म्हणजे शरद पवारांनी आणि महाविकास आघाडीने कितीही फोर्स वापरली तरी सुद्धा भाजप पन्नासच्या आत येऊ शकणार नाही असं आपल्याला ठामपणे म्हणता येतं. आता बोलूयात अजित पवारांच्या राष्ट्रवादीबाबत आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबाबत. राष्ट्रवादी अखंड असताना राष्ट्रवादीचा हायेस्ट स्कोर होता एकाहत्तर तर लोअर स्कोर होता एक्केचाळीस. आता राष्ट्रवादीत फूट पडलेली आहे. अशा वेळी राष्ट्रवादी आपल्या सगळ्यात जास्त स्कोर पर्यंत पोहोचेल असं समीकरण शरद पवार लावताना दिसतात. खासदारकीचा जर निकाल पाहिला तर राष्ट्रवादी एकत्रित असताना दोन हजार चार साली शरद पवारांचे नऊ खासदार निवडून आले होते. आता शरद पवारांनी दहा जागा लढवत दोन हजार चोवीस मध्ये आठ खासदार निवडून आणले. म्हणजे कमी जागा लढवून सुद्धा शरद पवार अखंड राष्ट्रवादी असताना जितके खासदार निवडून आणू शकले त्या आकड्यापर्यंत आता फुटीनंतर सुद्धा पोहोचलेले आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी पक्ष आता आमदारांच्या बाबतीत सुद्धा आपला हायेस्ट स्कोरला पोहोचणारच नाही असं म्हणता येत नाही. पण मुद्दा राहतो तो म्हणजे अजित पवार गटाचा. कारण सुरुवातीला आपण बोललो त्याप्रमाणे महाराष्ट्रातल्या काही जागा अशा आहेत जिथे राज्यातलं वातावरण फिरलं तरी त्या त्या नेत्याचा पराभव अशक्य वाटतो. जसं की भाजपकडनं विखे पाटील असतील, काँग्रेसकडनं बाळासाहेब थोरात असतील, शरद पवार गटाकडनं जयंत पाटील असतील, स्वतः अजित पवार, एकनाथ शिंदे अशा नेत्यांचा आपल्या मतदारसंघावर असलेला होल्ड पाहता हे नेते पराभूत होणं कठीण दिसतं. सध्या अजितदादांकडे असे काही नेते आहेत ज्यांचा पराभव त्या त्या मतदारसंघात वारं फिरलं तरी कठीण ठरतो. जसं की आंबेगावमधनं वळसे पाटील, श्रीवर्धनमधनं अदिती तटकरे, परळीतनं धनंजय मुंडे अशा नेत्यांचा पराभव अशक्य ठरतो, कारण त्या त्या नेत्यांच्या मतदारसंघात विरोधात उमेदवार मिळणं सुद्धा पुढच्या पार्टीला कठीण होतं. अजित पवार परफेक्ट बसतील अशी वीस जागांची समीकरणं तरी आपल्या पदरात विधानसभेला पाडून घेऊ शकतात. आता बोलूयात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबाबतीत.
ठाकरे आणि शिंदे यांचा समोरासमोर सामना झाला तर उद्धव ठाकरे एक हाती जिंकतील हे नरेटिव्ह लोकसभेच्या निकालानंतर संपुष्टात आलंय. उलट समोरासमोरच्या लढाईत एकनाथ शिंदे वरचढ ठरले, त्यामुळे शिंदेंना रोखण्यासाठी ठाकरेंचे उमेदवार देणं ही स्ट्रॅटजी सुद्धा विधानसभेला किती फायद्याची ठरू शकते हे महाविकास आघाडीला पाहावं लागतं. असो, तर शिवसेना एकत्रित असताना शिवसेनेचा लोअर स्कोर हा चव्वेचाळीस राहिलाय. आता एकनाथ शिंदेच्या विरोधात वातावरण निर्मिती करणं महाविकास आघाडीला शक्य होईल हे विचारात घेतलं तरी अजित पवारांप्रमाणे एकनाथ शिंदेकडे सुद्धा अशा काही जागा सुटतात त्या ठिकाणी शिंदेच्या उमेदवारासमोर तुल्यबळ पर्याय असल्याचं दिसत नाही. इथे दखल घेण्यासारखी गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदेंनी लोकसभेच्या निवडणुकीत जातीची समीकरणं, प्रॅक्टिकल राजकारणाचा अप्रोच हे सगळं ठेवून उमेदवार निवडून आणलेले आहेत. उमेदवार कोण हे गणित एकनाथ शिंदेंना व्यक्तिशः समजून घेता येत असल्यानं कितीही त्यांच्या विरोधात वातावरण तयार झालं तरी विधानसभेला शिंदेंची शिवसेना वीस ते पंचवीस जागांच्या खाली सरकू शकत नाही असं आपल्याला ठामपणे म्हणता येतं. आता या सगळ्या ऑब्झर्वेशनवरून थोडक्यात काय तर महायुतीत असणाऱ्या तीन पक्षांच्या लोअर स्कोरचा विचार करता भाजप पन्नासच्या आत येणं, अजित पवार आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना अनुक्रमे पंचवीस पंचवीस जागांच्या आत येणं हे अशक्यच वाटतं. अशावेळी हा आकडा शंभर जागांचा येतो. त्यातच काही अपक्ष आणि इतर पक्ष म्हणजे जसं की वसई विरार पट्ट्यात ठाकूर यांचं अस्तित्व, यड्रावकरांपासनं ते कोरे आणि बच्चू कडूंपासनं ते गडाख असा विचार करता पंधरा ते वीस अपक्ष आणि छोट्या पक्षांच्या आमदारांची स्पेस आपल्याला मान्य करावी लागते. पर्यायानं कोणतीही आघाडी कितीही कमकुवत झाली तरी ती शंभर ते एकशे पंचवीसच्या आत येऊ शकत नाही हे मान्य करावं लागतं. अशावेळी जागा उरतात ते एकशे त्रेसष्ट ते एकशे अठ्ठ्याऐंशी. शरद पवार सांगतात त्याप्रमाणे वातावरण फिरलं असेल तर या आकड्यांपर्यंत पोहोचण्याचा दावा एक वेळ मान्य करता येतो, पण दोनशे पंचवीसचा आकडा सध्या तरी मान्य करणं अशक्यच ठरतं. तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांनी मांडलेलं विधानसभेचं दोनशे पंचवीस जागांचं गणित प्रॅक्टिकली शक्य आहे का, की ही फक्त दबाव निर्माण करण्याची स्ट्रॅटजी आहे? आणि तशी स्ट्रॅटजी असेलच तर विक्रमी बहुमताचा हा दावा भाजपच्या चारशे पारच्या दाव्याप्रमाणे बुमरँग ठरू शकतो का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.